फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर चला, रात्रीचे वाजले 8:30, 8:30 वाजले बघा. लई धावपळ चालते भविष्य लाईफची, लई लाईफ आपली बिझी झाली आहे. आता काय म्हणायचं. तर चला मित्रांनो, आलो, पाणी आलं होतं उशिरा, मग पाणी बिणी भरलं, हातपाय तोंड धुतले, फ्रेश झाली, दिवाबत्ती केली, सगळी देवपूजा वगैरे झाली आहे. आता खिचडी लावली आहे. हिमांशी म्हटलं मम्मी खिचडी लाव, मग खिचडी लावली. हे बघा आमची तनिष्का, त्याला भूक लागली होती हिमांशूला, तर तो गेला बाहेर आणि त्याने जिम वगैरे केली, थोडंसं व्यायाम केला. घरात बसू बसू बोर होतं, तर म्हटलं मम्मी मी व्यायाम करतो, तर मग त्यांनी व्यायाम केले. मी गेली होती बाहेर, तर म्हणून त्यांनी तेव्हा व्यायाम केले. तर हे बघा आता माझ्या घरातलं सगळे काम झाले आहे. जे काम काही नाही. हे बघा मी भाजी घेतली आहे. तर आज शिमला मिरची भेटली 10 रुपयाला पावशेर, बाहेर 20 रुपये पावशेर आहे. कैरीसुद्धा 10 रुपये पावशेरनी आणली. हे बघा, आणि गवार वगैरे आहे इथे. आणि एक कैरी तनुज पप्पाने कुठून तरी झाडाची कंपनीतून आणली होती, मग मी त्याचं लोणचं बनवून टाकलं आणि खाल्लं पण. आणि हे बघा इथे लावली मी खिचडी भात. आता आमच्या तनुच्या पप्पांना खिचडी भातासोबत कैरीचं गट्ट, सध्या कैरी कांदा हे खूप आवडतात, म्हणून आता मी कैरी कांदा कापणार आहे आणि त्यांना आवडतं म्हणून खाऊ घालायचं. हे बघा आमचं घर मस्त स्वच्छ आहे एकदम, फक्त आता झाडू लावायचं. आमच्या हिमांशीने मस्त चकाचक केले. आणि काय म्हणतं मित्रांनो, आमची गेली ट्यूब, ट्यूबला मीन्स ट्यूबलाईट आहे बहुतेक, त्याची फ्रेम जी काय असते ती गेली. हे बल्ब लावलं आहे. आज आम्ही बल्बमध्ये आहे म्हणून थोडंसं आम्हाला वेगवेगळं वाटते. इथे पण बाहेर पण बल्ब आज आहे. तर आता पाणी आणतो बघा, बाहेर दिवा पण लावला. हे बघा पाणी भरून ठेवलं. पाणीचं खूप शॉर्ट होतं, येते पण उशिरा येते आणि कमी सोडते आणि काय. तर बघा बाहेरचं वातावरण लई भारी वाटते, हवा वगैरे छान वाटते. म्हटलं आता बघा इथून घर आमचं. व्हिडिओमध्ये कमेंट्स टाकतात, काकू काकी तुमचं घर दाखवा. हे बघा आमचं सिंगलच रूम आहे, काही जास्ती नाही. हे बघा इथून सुरुवात आहे खरं तर लेफ्ट साईडनी. हे आहे TV, इथे आहे कपाट, हे आहे दिवाण, ते आहे किचन ओटा, हे रॅक वगैरे आणि हे डायनिंग टेबल, डायनिंग टेबलवर राहणा. इथे आहे दरवाजा, हे रॅकच्या माग पुढचं दरवाजा, या दरवाजाजवळ दुसरी छोटीशी रूम आहे, म्हणजे बाथरूमचा पॅसेज वगैरे असतो, तिथे ठेवला आहे कूलर आणि कपाट, चक्की, कपडे वगैरे. हे कूलरचं हे आहे. हे बघा इथे दरवाजा लावलेला आहे, बाथरूम वगैरे आहे तिथं. तर चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, इथे झाले आता माझं सगळं काम. हे बघा, मस्त वाटतंय घर, घर फ्रेश वाटलं की छान वाटतं. हे बघा, आमची तानिष्का झोपेतून उठली. मी कामाला गेलती तेव्हा झोपलेली होती. तिने चहा ब्रेड खाल्ला आणि खेळत होती. लई गुणाने कधी कधी खूप त्रास देते, कधी कधी लई भारी वाटते, कधी कधी लई छान वाटते. हाय ना बाई? आता तनुष्का आमची खाणार आहे, जेवणार आहे. हाय, चला तर मित्रांनो, हां.